नमस्कार. सगळं काही कळलं तरीसुद्धा सुमित्राचं वागणं जानकीला काही केल्या कळत नसतं. त्यामुळे जानकी जरा हादरलेलीच असते. जानकी म्हणत असते, सर्व काय चाललंय? म्हणजे आईंना सर्व काही माहिती आहे तरीसुद्धा आई अशा का वागतायत? खरं तर आई आपल्या बाजूने आहेत ना? मला तर खूप भीती वाटायला लागले. तेवढ्यात मात्र तिथे सुमित्रा आलेली असते आणि सुमित्रा म्हणते, जानकी मी आता शहाणी झाली आहे, कसं वागायचं ते मला आता कळलंय. जानकी गोड बोलून काटा काढायचा, मी तर तिच्याशी गोड बोलणारच. तिला असं वाटू देणार की मी मी तिच्या बाजूने आहे आणि तिचा काटा काढणार. तेव्हा मात्र जानकी बोलते, म्हणजे आई तुमच्या मनात वेगळं काही चालू आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, हो, ज्या बाईने माझं घर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, ज्या बाईने माझ्या मुलावरती प्रेम करण्याचं नाटक केलं, प्रेग्नन्सीचं नाटक करते, त्या बाईला मी सोडणार नाही. त्या बाईची योग्य ती लायकी मी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तुला काळजी करायची गरजच नाही जानकी, मी सगळं काही व्यवस्थित करेन. तेव्हा जानकी बोलते, म्हणजे आई म्हणजे आई तुमचं सगळं काही ठरलंय तर? खरं सांगायचं तर आई मला खरंच खूप बरं वाटतंय. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, आई म्हणजे तू आता हे सर्व नाटक करतेस तर? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, हो ऋषिकेश, तिने जशा गोड बोलून आपल्याकडून सह्या घेतल्या तशाच गोड बोलून आपण तिच्याकडून प्रॉपर्टीवरती सह्या घ्यायच्या. प्रॉपर्टीचे पेपर तयार कर ऋषिकेश. आता तिला दाखवायचं की हे रणदिवे कुटुंब कसं तिला पुरून उरतंय ते. तिला कळलं पाहिजे या रणदिवे कुटुंबाच्या नादाला लागलंच नाही पाहिजे. ती आपलं घर उद्ध्वस्त करायला आली काय आपलं घर? पण तिला माहिती नाही हे घर उद्ध्वस्त करण्यासाठी तिला सुमित्रा आणि जानकीला ओलांडून जावं लागेल आणि ते मात्र तिला कदापि जमणार नाही. हे ऐकून मात्र जानकीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि जानकी बोलते, आई खरंच thank you. तुमचा माझ्यावरचा असलेला विश्वास बघून मला खरंच खूप भारी वाटलं. आई मी सांगू शकत नाही मला किती भारी वाटतंय ते, पण मला आता मात्र खूपच भारी वाटतंय. आई खरंच खूप खूप thank you. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी अगं thank you बोलायची गरजच नाही. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत आहे आणि कायम तुझ्यासोबतच असणार. जानकी फक्त तू शांत राहायचं आहेस, कारण मी जे काही करणार आहे ते तिच्या बाजूने.
तिच्या ह्याच्यात असून, म्हणजे तिच्या मनासारखं, त्यामुळे तू स्वतःच्या मनाला वाईट वाटून घेऊ नकोस. जानकी, मला अगदी तिच्या मनासारखं वागायचं आहे, तिला दाखवून द्यायचं आहे की सुमित्रा काय काय करू शकते ती. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई तुम्ही जे म्हणाल ते करायला मी तयार आहे. आई तुम्हाला काळजीच करायची गरज नाही, तुम्ही फक्त सांगा मी काय करायचं आहे ते. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, आता तुम्ही सगळ्यांनी त्या ऐश्वर्याच्या विरोधात बोलायचं, पण मी एकटीच कायम त्या ऐश्वर्याची बाजू घेतीन, कायम त्या ऐश्वर्याच्या बाजूने उभं राहतीन. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. डाव तिचा असेल पण खेळणार मात्र आपण. तिच्याच खेळामध्ये तिला चांगलंच अडकवणार आणि तिला तोंड घशी पाडणार. जानकी तुला काळजी करायची गरज नाही, आता तुझ्यासोबत ही तुझी सासू आहे. तेव्हा मात्र अवंतिका बोलते, मी सुद्धा आहेच की जानकी वहिनी, तुम्ही म्हणाल ते आपण करू, पण त्या ऐश्वर्याला तिची लायकी दाखवू. तेव्हा मात्र जानकी बोलते, चला तर मग आता मिशन ऐश्वर्या कायमचं क्लोज करायचं आहे. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते. तेव्हा मात्र लगेच सुमित्रा बोलते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ती ऐश्वर्या खूपच चालाक आहे हा. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ती कितीही चालाक असू दे तरीसुद्धा तिला माहिती नाही ती कोणाचा नाद करते ती. तिला एक गोष्ट कळून चुकणार आहे आई, तुम्ही काळजीच करू नका. तिची नाही ना वाट लावली तर बघा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी जानकी मला माफ कर, माझं चुकलं. जानकी खरं सांगायचं तर मी असं वागायला नकोच होतं. मी कायम तुझ्यावरती अविश्वास दाखवत आली आहे जानकी, पण तू मात्र नेहमीच माझ्या पाठीशी उभं राहत आलीस. जानकी खरं सांगू का, मला या गोष्टीचा खूप पश्चाताप होतो, पण काय करू, शेवटी भीतीसुद्धा वाटते. जानकी खरं सांगायचं तर आज जे काही चालू आहे त्याला जबाबदार खरं तर मीच आहे. मी खरं तर असं वागले नसते तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्या नसत्या. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आता तुम्हाला सत्य समजल्यानंतर तुम्ही जो प्लॅन आखलात तो प्लॅन आमच्या डोक्यात आलाच नव्हता आई. आता सगळं काही तुमच्या प्लॅननुसार होणार, तुम्ही जे सांगितलंय तसंच रंगणार. हे ऐकून मात्र सुमित्राला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे ऐश्वर्या खूप खुश असते. ऐश्वर्या म्हणत असते, वा ऐश्वर्या वा, काही झालं तरी ही सुमित्रा माझ्या हातातून सुटता कामा नये, ती मात्र माझ्या हातात राहिलीच पाहिजे असं ऐश्वर्या स्वतःशीच म्हणत असते. तेव्हाड्यात तिथे आजी आलेली असते आणि आजी बोलते, ऐश्वर्या काय चाललंय काय तुझं? अगं तुझा नवरा गेलाय याचं दुःख आहे की नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, आजी अहो असं कसं काय बोलू शकता तुम्ही? अहो मला दुःख नसणार? अहो आजी जरा विचार करा तुम्ही काय वागताय ते.
मुळात तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची आजी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे, कारण तुम्ही माझ्यावरती आरोप केला. तेव्हा लगेच आजी म्हणते, ऐश्वर्या उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. ऐश्वर्या प्रत्येक वेळेला गैरसमज करून घेतलेच पाहिजेत असं आहे का? एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं मला वाटतंय. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, असं तुम्हाला वाटत असेल पण मला मात्र अजिबात वाटत नाही आणि मला आता गोष्टी अजिबात ताणायच्या नाही आहेत. हे सर्व काही थांबलं पाहिजे एवढं लक्षात ठेवा. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा इकडे जानकीला म्हणत असते, जानकी चल तर मग आता प्लॅन बी सुरू. जानकी आता सगळं काही आपल्या मनासारखं होणार, एकेकाची वाट आपण लावायची जानकी. तेव्हा जानकी बोलते, आई तुम्ही काळजीच करू नका, आता बघा मी काय काय करते ते. नाही ना या ऐश्वर्याच्या नाकी न आणल्या तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. तर इकडे ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्या म्हणत असते, <clears throat> आता काही झालं तरी ही म्हातारी माझ्या हातून सुटता कामा नये. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं उद्या आपल्याला सोनोग्राफीसाठी जायचं आहे, आपण उद्या लवकर उठूया आणि दोघी जाऊन येऊया. ऐश्वर्या मला माहिती आहे सारंगचं दुःख आहेच आपल्याला, पण एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरी सारंगचं बाळ वाढतंय तुझ्या पोटात. अगं आठवणी आहेत त्याच्यासोबत तुझ्या ऐश्वर्या, त्यामुळे त्या आठवणी आपल्याला जपायला पाहिजे. त्याच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा आपण करून चालणार नाही. तेव्हा ऐश्वर्या खूपच घाबरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रेग्नन्सीचं नाटक सगळ्यांसमोर उघड करण्यात जानकी, ऋषिकेश आणि सुमित्राची खेळी यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.